साहेब, अमुक अमुक आपलं जो कॉन्फरन्स हॉल आहे तिथे या, तुमचे कोण लॉयर आहेत, वकील आहेत, सगळ्यांना घेऊन या आणि मी येतो. आणि भेटलो भुजबळ. मला भुजबळ साहेब, यामध्ये आम्ही अन्य जाती धर्माचं कोणाचं आरक्षण घेतोय? कोणाचं घेतलंय? बोला, तुम्ही खालून दुसरा पॅराग्राफ वाचा. मी स्पष्ट याच्यामध्ये म्हणालो होतो, आम्हाला कुठल्या जाती धर्माचं आरक्षण नको. घटनेच्या 14(4 आणि 15(4 प्रमाणे आम्हाला मागास वर्ग म्हणून, जात नाही, मागास वर्ग म्हणून, आर्थिक मागास, त्यांना 16% आरक्षण देणार. मी लोक म्हणालो का? काय घेतलं कोणाचं नाही. मग तुम्ही का अडवता? असं आहे नक्की बरोबर प्रस्तावात आहे, वाचा. ठीक आहे, असा तो प्रस्ताव पास. कॅबिनेटमध्ये बहुतांशी तेव्हा मराठा होते साहेब, बहुतांशी. सगळ्याला आदल्या दिवशी फोन केला, नावं घेत नाही, तो उद्या प्रस्ताव येतोय, पाठिंबा द्या. हो साहेब, हो साहेब, सगळ्यांना. आणि मग चर्चा जेव्हा झाली ना, सुरू झाली, त्या मी एकेका चेहरे बघतोय, एक बोलेल, दुसरा बोलतोय, तिसरा, विरोधातले एक दोन जण बोलले आणि कोण बोलले, मी पाहिलं कोणी बोलत नाही. तेव्हा मी समजलं की मी मुख्यमंत्री आहे. मी नव्हतो, मी रेव्हेन्यू मिनिस्टर, पण तसंच मी वागणूक दाखवली. मी CS, पुढचा पुढचा विषय पुकारा, हा पास. मी साहेब पास. मुख्यमंत्री गप्पच होते, पास. आज सांगा, आपण म्हणतो शिवाजी महाराज जगात एक आक्रमक, शूर, पराक्रमी, मुत्सद्दी नेते होते आमचे, आम्ही दैवत मानतो. मग त्यांच्या स्वभावातले काही गुण आपण आत्मसात का नाही केले? कुठे गेला तो रग? कुठे गेलं ते धाडस? कुठे गेला तो पराक्रम? कशात तरी दाखवू द्या, नोकरीत दाखवा, उद्योगात दाखवा, शेतीमध्ये दाखवा. शेतीच्या बाय प्रोडक्ट म्हणजे शेतीच करायला पाहिजे असं नाही, शेती करून बाय प्रोडक्ट करू शकतो. आंबा असाच विकला, 5 रुपयात जातो देवगडचा आंबा, पण तोच आंबा सुरतवाले आपल्याकडून घेतात, क्रॉफर्ड मार्केटवरून प्रोसेसिंग करून पॅकिंग करतात. एक पॅकिंगला 15 रुपये लागते, 15. आंब्याचे 5 रुपये, 15 आणि 5 20. ट्रान्सपोर्ट करायला 2 रुपये, 22. विकतात 45 रुपयाला एक आंबा. किती प्रॉफिट आहे हो? पिकवणाऱ्याला 5 रुपये आणि जो फॅक्टरी लावतो त्याला 22 रुपये. सांगा, हे असे आपण अभ्यास का नाही करत वेगवेगळे? परवा मी विमानात चाललो होतो दिल्लीला, मला भूक लागली थोडी. मी म्हणलं, मॅडम, कुछ एअर होस्टेसला सांगितलं, मला खायला असेल तर द्या. तिने आणून दिलं वेफर. ते म्हणलं, काय काय वेफर? हे राईस का वेफर? मी पहिल्यांदाच ऐकलं. तांदळापासून वेफर बनवली. आपण कोकणात कोणतरी प्रयोग करतो का? आज नाचणी सर्वत्र खाता येतो. कोकणी म्हणून नाचणी भाकरी नाही, तांदळाचीच भाकरी पाहिजे. पण नाचणीला काय किंमत आली आहे? नाचणीची शेती करा, बाय प्रोडक्ट करा, पैसा मिळतो. आणि मग या मुंबईच्या उत्पन्नामध्ये आपण 1% नाही. मुंबईला मग मी सिंधू रत्नागिरी कोकण महोत्सव चालू केले का? लोकांना धंदा शिकावा, स्टॉल लावावे, उद्या मोठी स्टोअर व्हावी, मोठमोठे फॅक्टरी व्हावे, उत्पादन करावे, म्हणून आम्ही मुंबईत पण ते पण सुरू केलं. मराठी माणसाने नुसतं ऐकू नका हो, अनुकरण करा. ऐकू नका, ते स्त्री असो, पुरुष असो. मी MSME मंत्री होतो. मी सिंधू रत्नागिरीमध्ये आमचे अधिकारी 72 72 अधिकारी आणून मार्गदर्शनाला पाठवलं. वेगवेगळ्या उद्योगाची ओळख सांगा, काय लागतं सांगा, त्यांना कुठून भांडवल देणार ते सांगा. सगळं करूनही 10 ॲप्लिकेशन आले. हजारो लोकांना, पुरुष महिला मार्गदर्शन, 10 आले. मी आसामला गेलो मंत्री म्हणून. तिथे माझं व्याख्यान होतं. तिथे माझं व्याख्यान झालं तर काही महिला आल्या आणि माझ्या टेबलावर परफ्यूमच्या बाटल्या ठेवल्या. बोला, मॅडम, ये क्या है? सर, ये परफ्यूम है. बोले, इधर मेरे पास क्यों लाया? नहीं, बताने आया, हम परफ्यूम लेमन ट्री, गवती चहापासून बनवले आहेत परफ्यूम आणि एक्सपोर्ट करतो. किती कंपन्या आहेत? 300. मला बरं वाटलं, बोला हे आपल्याकडे पण सुरू करू. मी काही बांबू आणि गवती चहाची रोपं तिथून आणले, सिंधुदुर्गात वाटले. कोणी लावली की नाही आहेत मला माहिती. का आपला उत्साह आहे हो? कसं आम्ही उद्योजक बनणार? बोलून होता का? बना. असे कसे होतील? त्यांना लागते पैसा. मी सिंधुदुर्ग बँकेला सांगून ठेवलं, जे उद्योजक व्हायला येतील तू कर्ज दे, कमी पडलं मी दुसऱ्या बँकेतून तुला लोन दे, पण द्यायचं. तुम्ही माणगाव खोऱ्यात जा कधीतरी, माणगाव खोरं सिंधुदुर्गातलं सावंतवाडीच्या बाजू, शेकडोनी पोल्ट्री आहे. मी त्यांना 7-8 वर्षापूर्वी पिंजरे आणि पहिला लॉट कोंबडीचा दिला पहिला, आणि मग त्यांच्या प्रत्येक लॉट मागे हप्ता कापून जायचे. आज हजारोच्या पेक्षा जास्त पोल्ट्री आहे. सिंधुदुर्गाचं पर कॅपिटा इन्कम, दरडोई उत्पन्न रत्नागिरीपेक्षा साहेब जास्त आहे.
रत्नागिरी बघा, सिंधुदुर्गाचं जास्त एवढं दोन तीन दीड दीड टाळ्या पडल्या. पण बघा, मी इथे नको, मी सांगेन ना इथल्या रत्नागिरी बँकेला पुढे या, पुढे यायला पाहिजे वेगळे व्यवसाय उद्योजक. शिक्षणाबद्दल मराठा समाज काय करणार? IAS IPS संख्या सांग. चला, समाजातर्फे प्रशिक्षण वर्ग ठेवा, देऊ त्यांची आपण, प्रोफेसर येतील त्यांना पैसे. मराठा समाजाची मुलं येऊ दे, शिकल्यानंतर IAS IPS साठी काय करावं लागतं, अभ्यास कसा करावा लागतो, IAS झाल्यावर पगार किती असतो, रुबाब कसा असतो, बंगला गाडी सगळं येतं दारादरासमोर, त्याला अट्रॅक्शन वाटू दे, अशा गोष्टी आपण केल्या पाहिजे. तो अट्रॅक्शन नाही तर मुलगा शिकतोय, मुली शिकते, शिकले कधी येतात, आई मी ग्रॅज्युएट झाली, हो का, छान, अरे छान काय, त्याचं कौतुक करा, त्याशी चांगलं गोड जेवण द्या, त्यांना वाटू द्या खरंच मी एवढी शिक. असे उत्साहाचे प्रसंग जीवनात यावे असतील तर आपणच परिस्थिती निर्माण करू. शेजाऱ्याचा मुलगा समजा मेरिट लिस्टमध्ये आला, सगळे मराठीच राहतात एक एक वाडीत किंवा गावात, किती जाऊन जाऊन अभिनंदन करतात तो, चर्चा, कसा काय मेरिटमध्ये आला, काय केलं त्याने, वशिला तर नाही लावला, अरे तुम्हाला काय करायचं, जा नुसतं अभिनंदन करा ना. बांधवांनो, या काही गुणात्मक बदल करा तरच प्रगतीचे रस्ते. नुसता मराठा अभिमान बाळगू नका. आता खरंच सांगतो, नुसतं मराठा म्हणून आता लग्न कार्य पण जमत नाही. सांगा, आपल्या इकडे रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये आपल्या मुली शेतकरी म्हणून इथे स्थानिक राहतो म्हणून किती तयार होतात तो लग्नाला? मला सगळं डिटेल आहे, पण ना तिथे शिरायचं नाही. पण तुम्ही त्यासाठी सक्षम होण्यासाठी आवडीनिवडी बघा, आवडीनिवडी बघा. मी मुंबईच्या ज्वेलरीचं दुकानं आणि तिथे होणारा खप याची माहिती काढली. मला थोडी बजेटचं अभ्यास करायची नेहमी सवय आहे. मी काय माया कुठल्या याच्यासाठी नाही. बांधवांनो, 3 नंतर ज्वेलरी बाजार, नेपेन्सी रोड या ठिकाणची ज्वेलरी मॅक्झिमम दुकानं आहेत मुंबईची, तिथे आतमध्ये शिरायला जागा नसते. त्या ठिकाणी आतमध्ये जाल बोला, एकतरी मराठी बोलताना पाहूया का, एकही दिसणार नाही. मारवाडी आणि गुजराती आणि पंजाबी नाही, महाराष्ट्राच्या श्रीमंतीमध्ये नाही.
आपण नुसते मानाने मोठे, मराठी महाराष्ट्रात मुंबई आमची राजधानी एवढंच स्लोगन देऊ शकतो, पण मुंबईत तुमचं काय बोललं तर उत्तर मिळत नाही. करा प्रयत्न. मी एक दिवस उत्तम उदाहरण आहे बांधवांनो, भगिनीनो आणि मित्र. माझे वडील मिलमध्ये कामाला होते, रिटायर होऊन गेले आजारी पडल्यामुळे. मी चौथीत होतो. बांद्राला राहायचो हाऊसिंग बोर्डमध्ये. वडिलांनी ते सगळं सोडलं, गावी आले. आम्हाला आईला सांगितलं, याला मामांकडे ठेव. मी चेंबूरला राहायचो मुंबई. मी 15 वर्षापासून मुंबईत वेगवेगळे व्यवसाय केले. वेगवेगळे व्यवसाय. एकदा तर मी एक व्यवसाय सुरू केला, दारू बिरू नाही, चांगले व्यवसाय. माझे आत्या आले, सावंत घरी आले, मला म्हणाले, काय सुरू केलंयस तू? म्हणलं, काका काय नाही सुरू केलंय, चिकन शॉप काढलंय मी. अरे मराठे काय कोंबडी विकतात काय? अरे मग मराठीने करावं काय? म्हणलं काका मला महिन्याला त्यावेळेला 81ची गोष्ट सांगतो, 81, महिन्याला 64,000 रुपये मिळायचे, 64. आठवड्याला 16,000 रुपये मिळायचे खर्च जाऊन. हा ना व्यवसाय. इन्कम टॅक्समध्ये पगार किती होतो? मी क्लार्क होतो, 1500. करायची का हो? म्हणून मी रागाने सोडली नको आणि इलेक्शनला उभा राहिलो. कोण एवढं धाड, वडील बोलायचे बंद झाले. 1-2 महिने झाले. मग एक दिवशी गोड स्वीट बीट आणून दिलं, मग हे कोंबडीच्या दुकान मिळायला पैशातून आणलं. मला नको, मला खावं लागेल. केलं पाहिजे. काय नाही व्यवसाय केला मुंबईत. 91ला मी चेंबूरला हॉटेल काढलं, ग्रेड 1. आता म्हणजे गोव्याला 2 हॉटेल आहेत, आता तिसरं 5 स्टार गोव्याला येत आहे. हे का माझे मोठेपणा नाही सांगत, शक्य आहे, अशक्य काय नाही आहे, शक्य आहे, पण प्रयत्नच नाही करायचं, नाही करायचा प्रयत्न. माझ्या डाया उद्योग अनेक माझे मित्र उद्योजक आज इथे पण बसले आहेत, त्यांनी मला पाहिलं काय बाळ, बरोबर ना त्याचा आहे. पण अनुकरण कधी करणार? मी तुम्हाला एक वयाच्या 15 वर्षात शिवसेनेत गेलो. शिवसेनेत जन्म झाला 1966 आणि तेव्हापासून आतापर्यंत 16 तास काम करतो मी, 16 तास. आठवड्यातून 2 दिवस फक्त व्यवसाय. प्रत्येक व्यवसाय एक एक सगळ्या प्रकारचे व्यवसाय, सगळ्या टेम्पो, टॅक्सी, आता fish export, hospital, college, sir कुठला व्यवसाय नाही असं नाही. का करतोय? माझे घरची गरज, मुलांनी परदेशात शिकावं. निलेश तिथे दोन्ही परदेशात शिकले.
आपलं घर चांगलं चालावं आणि आपलं घर प्रगतीकडे वाटचाल करून मानाचं स्थान मिळावं हे प्रयत्नशील माणसंच करू शकतो. आपल्यामधलं द्वेष एकमेकाचा काढून टाका साहेब, हे पहिलं सांगा. फार द्वेष आहे, मराठे मराठ्यांचं करतात. मराठे राजकारणात किती आहो, कुठे आहेत? एखादा गेला तिथपर्यंत मराठेच खाली खेचतात, मराठेच. मी नाव काय सांगणार, कारण मी राजकारणात आहे. आपल्या प्रयत्नाने, कष्टाने, मेहनतीने एखादं पद मिळवलं तर त्यांना खाली आणायला मराठेच असतात. मी काय त्यांना दोष देत नाही, स्वभावात आहे, काय करणार. किती माणसाला विरोध करू मी, तरी एवढा विरोध करत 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 हे 11 पद आहे. राजकारणात एवढी पदं कोणाला नाही मिळत, नाही मिळत. 11. पण त्या पदातून माझा देश, माझं राज्य, माझा धर्म आणि माझी जात याच्यासाठी माझं जीवनात काम करावं हा माझा निर्धार. मी त्याच्यात तडजोड नाही करत. आणि भीती नावाची आपल्या गोष्टच नाही. नाही कोणाला घाबरायचं? मी चांगलं काम करतो, वाईट काम तर करत नाही कोणीच. आणि म्हणून बांधवांनो भगिनींनो, फार वेळ झालाय. तुम्ही म्हणाल राणे हे सांगायला आले होते का? नाही, मला कोणाला दुखवायचं नाही. पण आपलं फेडरेशन आहे साहेब, संघ आहे. तुम्ही 50 फेडरेशनच्या माणसांना बोलवा, एक अजेंडा ठरवा, मग शिक्षणासाठी आपल्या फेडरेशनने काय करावं? IAS IPS मोठ्या पगारच्या नोकऱ्या आणि उद्योगात आपण काय मदत करू शकतो फेडरेशन म्हणून? शिक्षणात काय करावं? एखादा गरीब मुलगा, त्याला परदेशात जायचं आहे, हुशार आहे, फेडरेशन काय करणार आहे? या सगळ्याचा विचार करून फेडरेशन चालवावे हो साहेब. मी या माझ्या वयात मी अनेक संघ, फेडरेशन, संघटना मी पाहिले. वाईट वाटून मंचकावरील लोकांनी घेऊ नये. कोकणातले संघ आणि संघटना असतात ना, त्या पत्नीलाच माहीत असतं, कारण आपल्या घरावर बोर्ड असतो, या या संस्थेचा सेक्रेटरी, हा अध्यक्ष. बायकोच वाचते, बाकी कोणालाच माहीत नसतं. खरं आहे बा, हसतात सगळे वरून खाली. नाही हो, कामाने कर्तृत्वाने कीर्तिमान व्हावं या मताचा आहे. कीर्तिमान फार स्कोप आहे या जगात, फार स्कोप आहे. अहो, धीरूभाई अंबानी दुकानात काम करणारा माणूस या देशातील सगळ्यात श्रीमंत माणूस होऊ शकतो, तर आपल्यातलं काही लाखात करोडमध्ये नाही जाऊ शकत? प्रयत्न प्रयत्न कर. पुढच्या वेळेस जर आलो मी तर मला नक्कीच इथून एक आढावा सांगावं साहेब, नुसतं नावं गेलेल्या आलेल्यांची नको, पुरस्कार मिळाले. या मुलांनी मेहनतीने हे शिकले, इथे वर्कशॉप काढला, ही फॅक्टरी टाकली आणि एवढा इन्कम आहे उलाढाल त्याची 5 कोटीची आहे, 25 कोटीची आहे. अशी आहे. अपना बँक म्हणून पुण्याला एक अपना बँक, त्यांच्या वार्षिक संमेलनाला मी जातो आणि बाळासाहेब अनस्कर त्याचे अध्यक्ष आहेत, ते मला बोलवतात. काय सांगतात, या मुलाने 5 कोटी कर्ज या व्यवसायासाठी घेतलं, याला 3 वर्ष झाली, आज त्याचं कॅपिटल 20 कोटी झालं. ऐकायला बरोबर? 5 वर्ष. या माणसाला आम्ही कर्ज 50 कोटी दिला, त्याने अमुक अमुक उद्योग टाकला, हा 300 कोटीचा ॲसेट त्या कंपनीचा आहे बघा. आणि त्यांचीच नावं असतात, ते त्यांनाच पुरस्कार देतात. आपण असं काहीतरी करूया ना. चला 10 कोटीची हे दिली, उलाढाल केली, प्रॉफिट मिळवलं तर त्याला हा पुरस्कार, सन्मानाचा पुरस्कार करूया ना आपण. थोडी शील्डला पैसे जातील, करूया. नाही तर मराठ्यांना काय कमी तोंडाने. कोणी राग मानू नका, माझी शैली आहे बोल. म्हणजे म्हणते राणे आल्याने असं नाही. तुम्ही पाहतो ना, मी ते तुमच्यातलाच आहे हो. रोज सकाळ सकाळ त्यांना आणि फार बोलतो मी, हे आमच्या सवंगड्यांना माहिती आहे. बरं, कारण प्रगती करा. राजकारण असं कुठे तुमचं नाव घेतलं माणूस समोरचे थांबले पाहिजे, असं काम आणि कार्य कर्तृत्व थांबलं. सांगा, आज महाराष्ट्रात देशात नारायण राणे असं जाऊ दे, लोकसभेत जाऊ दे, इथून लांबून ते राणेची चाल आहे, राणेची चाल का आपण दाखवलं. महाराष्ट्राचा खासदार कसा असतो, मंत्री कसा असतो, अहो राष्ट्रपती, पंतप्रधान, फायनान्स मिनिस्टर सगळ्यांनी 2 वर्षापूर्वीच्या बजेटमध्ये माझ्या खात्याचा, माझा नावाचा उल्लेख केला. नावाचा अशक्य काही नाही, शक्य. महिलांनी कोणालाही अडचण आली उद्योग व्यवसायात हक्काने हाक मारा, ओ म्हणून तुम्हाला मदतीला मी तयार. त्याच्यामध्ये काही लाजायचं हे करायचं काय नाही, शेवटी व्यवसाय. एक मी सिंधुदुर्गात महिलांसाठी सांगेन, महिला उद्योग म्हणून सुरू केला आहे, एक 15 एक वर्ष झाले. महिला उद्योग 7 एकरमध्ये महिलांचे उद्योग चालतात. त्याच्यामध्ये बचत गट असला तरी त्याचा माल घेतो, तो माल प्रोसेसिंग करतो, पॅकिंग करतो आणि मार्केटिंग आम्ही करतो. तसंच आम्ही त्या ठिकाणी 22 प्रोडक्ट काढतो, हळदीपासून, आवळ्यापासून, आंबा, काजू, नारळ, कोकम सगळ्यांपासून याची पण पॅकिंग, मार्केटिंग करून तिथे विकतो. आता इथे पण बघतो मी जागा इथल्या महिलांसाठी, तेही आपण करू, पण इंडिव्हिज्युअल करू शकता. आवळा काय हो, शेवग्याच्या शेंगाला, झाडाला किती महत्त्व आले. तुम्ही जा नर्सरी, नर्सरी उद्योग किती जण करता माहीत नाही. मला तर वेड आहे, मी मुंबईहून पुण्याला जातो, नर्सरी गुप्ता नावाची, वेगवेगळी झाडं पाहिजे. आता एक परदेशात जपानमध्ये आंबा तयार झाला आहे, त्याचं वजन 850-900 ग्राम असतं. तो आंबा ते लोक बर्थडेला बॉक्समध्ये पॅक करतात एक आंबा, आणि तो ज्याचं बर्थडे त्याला देतात. आता मला सांगा, आंब्याची किंमत काय असेल? 1.25 लाख, सव्वा. असा आंबा त्यांनी बनवला. मग ते झाड मी बोललो कुठे मिळेल? तर गुजरात आणि आपल्या बॉर्डरवर एक पारशी माणूस आहे, त्यांनी ते झाडचं उत्पन्न तिथे सुरू करतोय. तर मला आता पाहायला जायचं. हे पाहिल्याशिवाय कसं कळेल हो? कसं कळेल? परवा एक माझ्या नर्सरी, मला जो झाडं आणून देतो तो जाधव नावाचा मुलगा आहे, त्याने मला एक झाड आणून दिलं. मला डायबिटीस आहे, त्याने आणून दिलं. मला, दादा टेरिसवर ठेवा आणि याचं पान सकाळी एक धुवून तुम्ही एक पान सकाळी खा ब्रश केल्यानंतर. मी आता 4-5 दिवस सुरू केले, पण डायबिटीस जाणारं झाड सांगा मला. आणि आता ते कुंडीतून लोक लावायला लागले. ते जाऊ दे, स्टोअरमध्ये जाता महिला मोठ्या, तुम्ही कधी जात असाल, तिकडे बांबूचं झाड असतं. मी एक दिवशी असाच गेले का मोठ्या स्टोअरमध्ये, मी थोडं खरेदी केलं आणि म्हणलं हे त्याच्या जिथे तो कॅशियर होता तिथे एक झाड होतं बांबूचं, एक ग्लासमध्ये ते बांबू लावलं. म्हणलं, ये क्या प्राईस है? मला तो 1,500. 100 रुपयाचा ग्लास नसेल हो, आणि ते बांबूची रोपं 1,500. म्हणलं, कैसे क्यों? सर, ये गुडविल है, ये घर में रखेंगे तो आपको प्रगति हो जाएगी. आता काय हो आपल्याला उल्लू बनवतात. किती लोक घेतात, मी पण घेतलं त्यांच्यावर. आणि रोज त्या झाडाकडे बघा पाहायचो की बघूया तरी काय का होत आहे ते, अजून इफेक्ट नाही. आज मिसेस हसायला लागली, ते तुम्हाला कोणी सांगितलं? मला सांग, सगळेच म्हणतात. पण मला त्याच्याबद्दल काय म्हणायचं नाही. व्यवसाय करायला अक्कल लागते की नाही? चायनीज लोकांनी काढलं ते, आणि आपण काही ना, आपण नाही घेतली, 5-50 लोक तर रोज घेत आहेत ना. 50 जरी झाडं गेली, गुणिले 1,500 करा, रोजचा गल्ला येतो. अशा अनेक गोष्टी आहेत, शिकला पाहिजे हो.
फिरला पाहिजे, पाहिलं पाहिजे आणि त्याचं कार्यान्वित करायला पाहिजे. बुद्धी असो, विचार असो, चांगले संकल्प असो, ऐकले ना ते आत्मसात करा आणि कार्यान्वित करा, करायला प्रयत्न करा. प्रगती लांब लांब लांब. मराठा समाज या देशातील, या राज्यातील आर्थिक सबळ असा समाज आहे. अभिमानाने बोलता यावं अशी परिस्थिती तुम्ही सर्वांनी निर्माण करावी असं मला. भविष्यात दारिद्र्यरेषेखाली एक पण कुटुंब रत्नागिरीत असता कामा नये. सिंधुदुर्गात तर आम्ही 110, 111 कुटुंब आहेत, ते आम्ही करूच लवकर हे संपवू, पण इथे प्रयत्न करा. मराठी माणसाला दुसरा श्रीमंत झाला मराठा समाजाला आवडत नाही, मला आवडत, मी सत्कार करेन. आजचं उत्पन्न सांगा, वर्षानंतर लक्षावधी झाला, करोडोपती चांगल्या मार्गाने झाला, आपण इथे सत्कार, सत्कार, बाकी सत्कार बंद. नाही, सॉरी आहे, तुमची संघटना मी आधी असो फार बोललो असं मला वाटतं. परत जायचं आहे, टेक ऑफ घ्यायचं आहे, पण तुम्हाला मी सगळं चला उद्योगाचा अभ्यास करा साहेब. तुम्ही वेगळ्या क्षेत्रातून आला, उद्योग व्यवसाय, शेती उद्योगातून बाय प्रोडक्ट काय काढता येईल, उद्योग काय करते याचं मार्गदर्शन करा. लोकांची गरजा असलेले उद्योग, त्याची लोक आपण माल बनवला तर लगेच घेतला जाईल असं काहीतरी करा. अशा उद्योगाचं मार्गदर्शन करा. त्याला काय लागते, जागा लागते, स्ट्रक्चरला एवढे पैसे लागतात, हे साधं सांगडे एवढे लागतात, याचा एक तक्ता तयार करा, द्या. काही लोक बँकेत जाऊन कर्ज काढून सुरू करतील, नाहीतर दिवसा काय काम करतात, काय नाही, या ऑफिसवर त्या ऑफिसवर, या हॉटेलच्या बाहेर न त्या हॉटेलच्या बाहेर चर्चा, कोणी नवीन गाडी घेतली, पैसे कुठून आणले वगैरे चर्चा. पण आपण म्हणत नाही वा आपल्या रत्नागिरी एक मर्सिडीज आल्या, चला अभिनंदन करूया, कोण करत नाही. असो, आपल्या सर्वांना भेटून मला फार बरं वाटलं, आनंद वाटला.